आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 8 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 8 जानेवारी रोजी पृथ्वी परिभ्रमण दिन असतो. हा दिवस पृथ्वीच्या स्वतःच्या अक्षाभोवती परिभ्रमणाच्या वैज्ञानिक महत्त्वाची जाणीव करून देतो. पृथ्वी स्वतःभोवती 24 तासात एक प्रदक्षिणा पूर्ण करते, ज्यामुळे आपल्याला दिवस आणि रात्र अनुभवता येतात. पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे सजीवांना अनुकूल हवामान, सूर्यप्रकाश आणि तापमानाचा समतोल मिळतो. त्यामुळेच पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे. पृथ्वीच्या या प्रक्रियेचा अभ्यास वैज्ञानिक आणि खगोलशास्त्रांसाठी महत्त्वाचा आहे, कारण यामुळे हवामान, वेळ आणि पृथ्वीच्या हालचालींवर होणारा परिणाम समजण्यात मदत होते. 8 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1835 युनायटेड स्टेट्सचे राष्ट्रीय कर्ज पहिल्यांदा आणि एकदा शून्यावर आले. 1889 डॉक्टर हर्मन हॉलरिथ यांना संख्यात्मक डेटाचे विश्लेषण करण्यासाठी कॅल्क्युलेटिंग मशीनसाठी युनायटेड स्टेटमध्ये पेटंट मिळाले. 1940 दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटनने अन्नधान्यांवर नियंत्रण मिळवले. 1947 राजस्थान विद्यापीठाची स्थापना. 1957 मोहन रानडे यांच्यासह 23 जणांना गोव्यातील लष्करी न्यायालयाने 24 वर्षांची शिक्षा सुनावली. 1963 लिओनार्डो दा विंचीचे मोनालिसा अमेरिकेत प्रथमच National Gallery of Art, Washington येथे प्रदर्शित करण्यात आले. 1973 सोव्हिएत अंतराळ मोहीम लुना 21 प्रक्षेपित करण्यात आली. 2000 लता मंगेशकर यांची 1999च्या NT Rama Rao राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड झाली. 2001 भारत आणि व्हिएतनाम यांच्यात संस्कृती, पर्यटन आणि अणुऊर्जेचा शांततापूर्ण वापर यासंबंधी 3 करार झाले. 2002 युनायटेड स्टेट्सचे अध्यक्ष जॉर्ज W Bush यांनी नो चाइल्ड लेफ्ट बिहाइंड कायद्यावर स्वाक्षरी केली. 8 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 1881 विल्यम टी पायपर, पायपर एअरक्राफ्टचे संस्थापक. 1909 आशापूर्णा देवी, पहिली भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी महिला लेखिका. 1924 गीता मुखर्जी, स्वातंत्र्य सेनानी. 1925 राकेश मोहन, हिंदी नाटककार. 1926 केलुचरण महापात्रा, भारतीय ओडिसा नर्तक. 1929 सईद जाफरी, अभिनेते. 1931 तरुण मजुमदार, भारतीय चित्रपट दिग्दर्शक. 1935 एल्विस प्रेस्ली, अमेरिकन गिटारवादक. 1936 ज्योतिंद्रनाथ दीक्षित, परराष्ट्र सचिव. 1939 नंदा, अभिनेत्री. 1942 स्टीफन हॉकिंग, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ. 1944 सुनील कांती रॉय, पद्मश्री, भारतीय उद्योजक. 1945 प्रभा गणोरकर, मराठी लेखिका. 8 जानेवारी रोजी घडलेले निधन. 1642 गॅलिलिओ गॅलिली, इटालियन खगोलशास्त्रज्ञ. 1825 एली व्हिटनी, कापसाच्या जिनिंग मशीनचे संशोधक. 1884 केशवचंद्र सेन, ब्राह्म समाजातील एक थोर पुरुष. 1941 लॉर्ड बेडन पावेल, स्काउट चळवळीचे प्रणेते. 1966 बिमल रॉय, प्रथितयश दिग्दर्शक. 1967 श्रीपाद कृष्ण बेलवलकर, प्राच्यविद्या पंडित. 1973 ना भी परुळेकर, सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक. 1973 स ज भागवत, तत्वज्ञ. 1976 चाऊ एन लाय, चीनचे राष्ट्राध्यक्ष. 1984 सुषमा मुखोपाध्याय, पहिल्या भारतीय महिला वैमानिक. 1992 द प्र सहस्रबुद्धे, आनंद मासिकाचे माजी संपादक. 1994 श्री चंद्रशेखर सरस्वती, 68वे शंकराचार्य परमाचार्य. 1996 फ्रान्सवा मित्रा, फ्रान्सचे 21वे राष्ट्राध्यक्ष. 2017 जेम्स मंचम, सेशेल्स देशाचे पहिले अध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.